मित्रांनो, वेळोवेळी आपल्या परीक्षेमध्ये GST बद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात, जसे की सर्वप्रथम GST कोणत्या देशाने लागू केला, भारतामध्ये GST कधी लागू झाला आणि तसेच कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार भारतामध्ये GST लागू केला. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण GST बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, GST या शब्दाचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, ज्यालाच की आपण मराठीमध्ये वस्तू व सेवा कर असे म्हणतो. मित्रांनो, GST चे जवळपास भारतामध्ये तीन प्रकार पडतात. सर्वप्रथम सी GST म्हणजेच सेंट्रल GST, दुसरा एस GST म्हणजेच स्टेट GST आणि तिसरा I GST म्हणजेच मित्रांनो इंटिग्रेटेड GST. मित्रांनो, जगामध्ये सर्वप्रथम फ्रान्स या देशाने GST लागू केला होता आणि त्यानंतर मित्रांनो भारतामध्ये विजय केळकर या समितीच्या शिफारसीनुसार एकशे एकव्या संविधान संशोधनानुसार मित्रांनो भारतामध्ये एक जुलै दोन हजार सतरा रोजी GST लागू केला. मित्रांनो, भारतामध्ये GST सर्वप्रथम आसाम या राज्याने पारित केला, परंतु तेलंगणा या राज्याने त्याला सर्वप्रथम लागू केला. मित्रांनो, त्याचसोबत तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचे आहे की GST या समितीचे अध्यक्ष कोण असतात.